फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटत आहोत ज्यांनी मालिका, नाटक, चित्रपट, बॉलिवूड आणि हॉलिवूडसुद्धा या माध्यमांमध्ये त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. उंच माझा झोका या मालिकेमध्ये सुभद्रा काकू त्यांची खूप गाजली आणि सध्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत वसू आत्या खूप गाजतायत. सध्या मालिका आणि अंतर्यामी हे सुद्धा चालू आहे तुमचं.
हम्म. हो. अंतर्यामी ही जी कॉन्सेप्ट आहे जरा थोडीशी वेगळी आहे की हे नाटक नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे.
बरं.
तर एक काय म्हणू, एक थीम आहे की नातं, आम्ही नात्यांबद्दल बोलतो की जन्मापासून मृत्यूपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये अनेक नाती येतात.
हं, हं. अच्छा. बरोबर.
जन्म झाल्या झाल्या आपण ब्लड रिलेशनमुळे, म्हणजे रक्ताची नाती असतात, आई वडील आजी आजोबा ही सगळी रक्ताची नाती आहेत.
हो.
पण जसजसे आपण मोठे होत जातो, शिक्षकांशी आपलं एक नातं निर्माण होतं, आपल्या मित्रमैत्रिणींशी होतं, त्यातलीच एखादी मैत्रीण किंवा त्यातलाच एखादा मित्र आपला नवरा किंवा बायको म्हणून आपल्या आयुष्यात येते किंवा दुसरी कोणीतरी, मग तो प्रवास कसा असतो, मग त्यांचा संसार सुरू झाल्यानंतर त्यांच्या काय असतं, एक सगळं छान चालू असतं, पण ते छान जे चाललंय त्याचाही कंटाळा येतो माणसाला.
हो, हो.
माणसाला प्रत्येक वेळेला ना, अरे सगळं गुडी गुडी आहे, माझ्या आयुष्यात काही चॅलेंजच नाही, हेही वाटतं.
हो. हो, हो.
म्हणजे आपण असे आहोत ना की दुःख असेल तर आपण देवाला दोष देतो की अरे तू फक्त माझ्या आयुष्यात दुःखच देतोय, पण त्यांनी सुख द्यायला सुरुवात केली तरी आपल्याला ते सुख बोचायला लागतं ना की अरे सगळं चांगलं चाललंय, मग आता काय करायचं, मी प्रॉब्लेमच आहे ना हा की सगळं छान चाललंय. मग त्यांच्या मग कसं त्या कपल्समध्ये म्हणजे त्या दोघांमध्ये कसं अंतर येत जातं
बरं.
की त्याची महत्वाकांक्षा वेगळी आहे, माझी महत्वाकांक्षा वेगळी आहे, मग त्यामुळे येणारे प्रॉब्लेम्स, मग इतकं विकोपाला जातं की आजकाल तर आपण डिवोर्स इतके बघतोय की डिवोर्स घेण्यापर्यंत, पण जरी बाजूला गेले तरी एकमेकांबद्दलचं जे प्रेम असतं ते त्यांना मागे खेचत असतं.
हं. हो, हो.
मग वृद्ध काय म्हणू की उतारवयाकडे आपण लागतो,
हो, हो.
काय म्हणू वृद्धत्व ही अशी भावना आहे ना की आपल्याला असं वाटतं की अरे तरुण असताना माझ्या आयुष्यात हे असं कधी होणारच नाही, पण असं नाही ना, प्रत्येकाला त्या सगळ्या स्टेजमधनं जावंच लागतं.
हो, हो.
तर त्यामुळे मग ते मग आता वृद्धाश्रमाचं पण हे खूप झालेलं आहे की आता बरेचसे आपण बघतो की बरेचसे सगळे बाहेर देशामध्येच मुलं शिकतात आणि तिथेच स्थायिक होतात, नोकऱ्या तिथेच करतात, इकडे आई वडील एकटे असतात.
हो, हो. जातायत. हो.
आता काही एक सोसायट्या म्हणजे जरी आपलं घर असलं ना तर त्या सोसायटीच्या सोसायटी वृद्धाश्रमासारखी झालेली आहे, कारण सगळे म्हातारा म्हातारी राहत आहेत आणि मग 4 दिवसासाठी येतात, हसतात, खेळतात, परत निघून जातात.
अगदी. हं.
पण तुम्ही गेल्यानंतर त्या व्यक्तीचं काय होतं ह्याच्याकडे कधी कोणी विचार करत नाही.
बरोबर आहे.
तर आम्हाला इतक्या सुंदर कविता मिळालेल्या आहेत ह्या सगळ्यावरती भाष्य करणाऱ्या, तर त्या कवितांचं आम्ही वाचन करतो.
बरं.
अभिराम भडकमकरांनी संहिता लिहिली आहे, त्यांच्याच 2 नाटकांमधले नाट्यप्रवेश आम्ही करतो की जे मी म्हटलं की महत्वाकांक्षा वेगवेगळी, किंवा एक असतं की एक शारीरिक काय म्हणू अट्रॅक्शन असतं आणि एकाचं असं म्हणणं असतं की हे पाप आहे, दुसऱ्याचं म्हणणं असतं त्याच्यात काय आहे.
हं. अच्छा. अच्छा. हं, हं.
सो अशा सगळ्या गोष्टींवरती आम्ही भाष्य करतोय. आणि शेवटी असं आहे की शेवटी आपलं नातं परमेश्वराशी आहे, त्याच्याचकडे परत जायचं आहे.
हो.
त्याच्याकडे गेलो की बेरीज वजाबाकी होणारच आहे. मग त्याच्याकडे जायच्या आधी जरा थांबूया, मागे वळून बघूयात आपण काय चुकलो, कुठे बरोबर वागलो, आणि मग ह्याचा आढावा घेऊ आणि मग चांगल्या मनाने त्याच्याकडे जाऊयात.
अंतर्यामी.
असं ते अंतर्यामी.
पूर्ण जीवनाचा प्रवास आहे आणि एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून तुम्ही ते केलेलं आहे.
हो, yes yes, thank you, thank you.
खूप सुंदर आहे. म्हणजे ऐकायलाच एवढं छान वाटतंय तर बघायला नक्कीच आवडेल मला.
<laughs> तेच नाही, प्रेक्षकांना तेच सांगेन की नाटक म्हणून हे बघायला येऊ नका, ही वेगळी संकल्पना आहे.
हं. मला वाटतं ह्यात प्रत्येकाच्या आयुष्याचा प्रवास आहे.
अगदी सगळ्यांच्या आयुष्याचा प्रवास आहे.
हो ना?
हो हो हो. की एक साधी कविता आहे की मुलगा झाला की आपल्या समाजामध्ये ना मुलगा झाला की त्याला जे काय असं त्याचं हे अवडंबर माजवून ठेवतात. अरे पण तुमच्या लक्षात येत नाही की जर का मुलगी नसेल तर तुमचा जन्म कसा होणार आहे?
बरोबर आहे.
बाईच्याच पोटातनं तुमचा जन्म आहे ना. मग ती झाली की मात्र दुःख की अरे बापरे आता हिचा हुंडा, हिचं लग्न करून द्यायचं. अरे पण तुम्ही तिच्याच पोटातनं जन्माला आलायत ना त्या बाईच्या. ते एक इतकी गोड कविता आहे की नाळ कापणारे हात समोर नाचवत नर्स म्हणाली मुलगा झाला.
हो ना.
आजी आजोबा म्हणाले की मुलगा झाला, मुलगा. आजी म्हणाली मुलगा झाला. आजोबा म्हणले मुलगा झालाय. आजी आजोबा, काका काकू मामा मामी म्हणली मुलगा झालाय. आणि मग नंतर डॉक्टर म्हणाले मुलगा झालाय. सो ते आम्ही वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये करतो की प्रत्येकाचं इंटरप्रिटेशन काय आहे मुलगा झालाय म्हणजे.
हो.
पण ती कशी आहे, जिने जन्म दिला ती कशी आहे.
हो.
सो इतकी गोड कविता आहे ती, त्यामुळे खूप सुंदर कविता आम्हाला म्हणजे सुजाता शेणॉय म्हणून आहेत पुण्याच्या, तर त्यांच्यामुळे आम्हाला या कविता मिळाल्या. म्हणजे मी इतक्यांदा त्यांना धन्यवाद म्हणते की ताई तुमच्यामुळे मला या सगळ्या कविता मिळाल्या आणि खूप लोकांना आवडतंय.
हो ना, हो ना. छान, छान. खूप छान. <chuckles>